विधिमंडळामध्ये झालेला आजचा प्रकार अत्यंत निंदनीय आहे विधिमंडळाच्या स्थापनेपासूनचा असा प्रकार कधी सभागृहाच्या बाहेर किंवा सभागृहाच्या आवारात हा यापूर्वी कधी घडला नव्हता ही घटना दुर्दैवी आहेच ज्ञानी कोणी केवळ मी निषेध करतो माननीय विधानसभा अध्यक्षांना सुद्धा विनंती करतो की विधिमंडळाच्या आवारामध्ये दे प्रवेश देताना या साऱ्या गोष्टीची खबरदारी घेण्याची आवश्यकता नक्कीच त्या ठिकाणी आहे आणि हा झालेला प्रकार हा शेवटी कायदे मंडळामध्ये झाला असल्यामुळे कठोर कारवाई जे कोण त्याच्यामध्ये असतील त्यांच्यावरती निश्चितपणे केली पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे काल जितेंद्र आव्हाड यांनी त्याच अनुषंगाने आज ही हानामारी झाली आहे कुठे ना कुठे सरकार म्हणून कमी पडत आहे विधानमंडळात दोन भाग आहेत मी बघा सांगितलं की झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे विधानसभा अध्यक्षांनी याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे ही कारवाई करत असतानाच गृह विभागाच्या मार्फत पोलिस दलाच्या मार्फत कारण आवारात घडलेली घटना आहे त्याच्यामुळे कुठली कारवाई पोलिसांनी करण्यापूर्वी त्यांना विधानसभा अध्यक्ष विधान परिषद सभापतींची परवानगी घ्यावी लागते पण या दोन्ही महोदयांनी ती परवानगी तात्काळ त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता आणि कठोर कारवाई केलीच पाहिजे